काल देगलूर तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्र संकुल वन्नाळी आणि समस्त ग्रामस्थ वन्नाळी यांच्या संयुक्त विद्यमानाने नांदेड जिल्हा गुरुगौरव पुरस्काराने सन्मानित पुंडलिक रामजी टोके पद्मवत मुख्याध्यापक तथा केंद्र प्रमुख वन्नाळी यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रशासनाचे अधिकारी, डॉक्टर, अनेक पक्ष व संघटनेचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
हे सर्वगुण संपन्न आहेच आहे, पण तो सर्वव्यापी सुद्धा आहे. सगळ्या क्षेत्रावर तो प्रकाश टाकत असतो. आणि म्हणून सर्व क्षेत्रावर प्रकाश टाकत असताना टोके सर आता सेवानिवृत्त होत आहे. माणूस चांगला आहे, दमदार आहे, शिक्षण क्षेत्रात भरीव काम आहे, विद्यार्थ्याशी अध्यापन कौशल्य चांगलं आहे, प्रशासकीय पातळीवर कौशल्य चांगले आहे, शिक्षण क्षेत्रातल्या चळवळीमध्ये भरीव काम आहे, मूठ आवळून अधिकाऱ्याच्या समोर बोलून हक्कानं प्रश्न सोडवून घेण्याची धमक आहे. या सगळ्यांच्या पलीकडे टोके सर एक शिक्षकाबरोबर टोके सर हे एक समाज शिक्षक आहे, हे एक लोक शिक्षक आहे. आणि लोक शिक्षक जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हाच माणसांची गर्दी होते, माणसांचा माहोल तयार होतो.
व्यक्त केली जी ज्याला आपण कॉमन पालक, कॉमन माणूस किंवा सरांनी अगदी राज्यघटनेत सरनाम्याचा उल्लेख केला, ज्या चार चिमण्या चिवचिवल्या इथं मी आल्या आल्याच त्यांचं सुरू होतं. सरांनी त्यांचं अगदी नावासहित फार छान सांगितलं. हा जो चिवचिवाट आहे तो जेन्युइन जिल्हा परिषद शाळेतूनच आजही आहे आणि त्यांना आपल्याला जपलं पाहिजे, मोठं केलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, तरच उद्याचा सुदृढ समाज बनणार आहे. सरांनी फार डिटेल काही शाळांचे एक्झाम्पल्स पण सांगितले. तिथून जे काय घडणार आहे तर ते चार दोन विद्यार्थी असतील, पण जो तुमचा समाज जो बेस आहे तो इथूनच घडणार आहे जिल्हा परिषद. त्यामुळं पॉलिसी कशीही असली तरी जे काय आज तुम्ही मी किंवा शिक्षक लेवलवरचा जो काही शेवटचा घटक आहे त्याला ती तारून न्यावी लागणार आहे. त्याशिवाय आपण आपला समाज तारून पुढे जाणारच नाही. कारण जे काय आज आपण शैक्षणिक संकुल म्हणतो किंवा आज जे त्याचं काय म्हणू व्यावसायीकरणही म्हणता येईल, प्रायव्हेटायझेशनही म्हणता येईल, तिथून जे काय आज आपल्याला तिथल्या फॅसिलिटीज दिसत असतील तरी तिथून फक्त चार दोन घडतील कदाचित आणि ते एक वेगळं किंवा कॉर्पोरेट जगातले कदाचित घडतील ते. त्यामुळे आपण तिथून माणूस घडवायचा आहे आणि उद्याचे अगदी अधिकारी असतील, राजकारणी असतील, समाजकारणी असतील, ज्यांना तो माणुसकीचा बेस असणार नाही ते उद्या घडूनही काही ते तुमच्या माझ्या समाजाच्या कामाचे असणार नाही कोणाच्याच. त्यामुळे आपल्याला त्या जिल्हा परिषद शाळेला म्हणजे टिकवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे.
ही जी पेरणी आहे ती आजच्या निमित्ताने सरांनी केली फार चांगल्या प्रकारे. अजूनही दिग्गज बोलायचे आहेत, मॅडम आहेत, वाघमारे सर आहेत, सर्वच आहेत आणि बाकीचे पण बोलणारे आहेत. या निमित्तानं मलाही ही आपल्यासोबत, पालकांसोबत, शिक्षकांसोबत दोन गोष्टी संवाद साधायची संधी मिळाली. जो बेस आहे आजचा प्रोग्रामच तसा आहे. टोके सरांचा जरी आज सेवापूर्ती गौरव असला तरी वैयक्तिक त्यांच्या आज ते मुख्याध्यापक केंद्र प्रमुख म्हणून जरी रिटायर होत असतील तरी जो त्यांच्यातला शिक्षक नावाचा बेस आहे, ज्याने इथपर्यंत आज त्या दोन चार मुली बोलताना मी पण बघितलं, खरंच अगदी अभिमान वाटला की सरांचे स्टुडंट्स हे एवढं छान वक्तव्य करतात, एवढं छान अगदी आजपर्यंतच्या काळात मुलांना स्टेज करेज नाही असं आम्ही ऐकायचो शाळेत असताना.
ठिकाणी सर्व शिक्षक येतात, गावकरी येतात आणि एका शिक्षकाचा सोहळा साजरा करतात. आताच कोटवे सरांनी अतिशय सुंदर त्यांचं वर्णन केलं त्यांच्या कामाचं. त्यांनी सांगितलं की गावातल्या विहारामध्ये फक्त वंदनाच नाही तर अनेक कार्यक्रम या ठिकाणी घेतलेले आहेत आणि म्हणून कदाचित या ठिकाणी गावकऱ्यांनी महादेवाच्या मंदिरामध्ये त्यांचा सोहळा घेतलेला. ही गोष्ट मला अतिशय अतिशय महत्वाची वाटते. खरं तर एखादा पदोन्नत मुख्याध्यापक किंवा शिक्षक म्हणून त्यांचा हा सत्कार नाही, तर हा सत्कार जो आहे हा सत्कार तुम्ही केलेल्या कामाची पावती आहे. सरांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला की मला माहित नाही, किंवा त्यांचा महाराष्ट्र शासनाने कुठला सत्कार केलेला आहे की मला माहित नाही, पण टोके गुरुजी आज तुमच्या कार्याबद्दल तुमची जी मुलं या ठिकाणी बोलली, मला असं वाटतं की याच्यापेक्षा जगामध्ये कुठलाही मोठा पुरस्कार नाही आहे. ज्यावेळेला लहान विद्यार्थी तुमच्या संबंधी बोलतात, हे तुम्ही लावलेलं पीक आहे, तुम्ही पेरलेलं बीज आहे, आणि म्हणून मला असं वाटतं की तुमच्या बरोबर आम्हाला देखील तेवढाच अभिमान वाटला की ज्यांनी ही पिढी घडवलेली आहे. खरं तर शिक्षक ही कल्पना अतिशय वेगळी आहे. मी ज्या महाविद्यालयामध्ये शिकवत राहिलो त्या गावामध्ये, त्या महाविद्यालयामध्ये मेरिट नावाची कल्पना आहे, पण मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कल्पनेमध्ये मेरिट ही कल्पना, शिक्षक ही कल्पना अतिशय वेगळी होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की शिक्षक कुणाला म्हणायचं की जो वर्गामध्ये जातो आणि तासभर शिकवतो तो शिक्षक असू शकत नाही. जो शिक्षक शाळेमध्ये जातो किंवा महाविद्यालयामध्ये जातो, विद्यार्थ्याला शिकवतो आणि तो परीक्षेत पास होतो म्हणजे शिक्षक नाही आहे. बाबासाहेब असं म्हणाले की जो शिक्षक मुलांना जो आहे एक वेगळ्या पद्धतीने संस्कार करतो आणि त्यासंबंधी त्यांच्या शब्दात सांगायचे झाले तर बाबासाहेब म्हणायचे की जो विद्यार्थ्याच्या मनामध्ये तहान निर्माण करतो पण त्याला पाणी शोधायला सांगतो तो खरा शिक्षक असतो. ही शिक्षकाची साधी आणि सोपी बाबासाहेबांनी व्याख्या केली आणि मला असं वाटतं की टोके गुरुजीने आयुष्यभर हेच केलेलं आहे. टोके गुरुजी जसं टोके सरांनी सांगितलं त्याच वेळी की टोके गुरुजी हे चार भिंतीमध्ये शिकवणारे हे शिक्षक नव्हतेच. टोके सरांनी केवळ विद्यार्थी घडवण्याचं काम केलं नाही तर टोके सरांनी या ठिकाणी समाजाला घडवण्याचं काम देखील केलेलं आहे.
मी शिक्षण सभापती होतो, जिल्हा परिषदेमध्ये होतो. खूप चांगली शाळा त्यांनी गुणवत्तेचे विद्यार्थी निर्माण केले. खूप माणसाला आयुष्यामध्ये संधी मिळते, परमेश्वराने संधी देते, तर ते संधीचा ज्यांनी सोनं करतात आणि समाजासाठी त्याचा उपयोग करतात ती माणसं उंची गाठलेली पाहायला मिळते. म्हणून एवढा मोठा समारंभ या ठिकाणी होतो. खूप जिल्हा परिषदेची शाळा चांगल्या आहेत, आम्हाला देखील मिरगे मॅडम अभिमान आहे. वाघमारे साहेबाला या ठिकाणी सांगायचं आहे की तुमच्या लातूर पॅटर्नपेक्षा आम्ही कमी नाही, आमचं देखील वेगळं पॅटर्न आज महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, नांदेड जिल्ह्याचं तयार होतं. आणि मला कल्पना आहे, मी तुमच्या लातूर जिल्ह्याचा गुणवत्तेचा सर्वे करण्याच्या त्या कमिटीचा अध्यक्ष मला महाराष्ट्र सरकारने केलं. आणि मी निलंगा, तुमच्या औसा, उदगीर, अहमदपूर, लातूर ही सर्व शाळा खूप पाहिली. पण आमच्या ज्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये गुणवत्ता आहे ती गुणवत्ता तुमच्या नांदेड लातूर जिल्ह्यामध्ये नाही. आम्ही पाहिलं जाऊ, पाच दिवस होतो आम्ही, अनेक शिक्षण अधिकारी, डेप्युटी डायरेक्टर त्या ठिकाणी होते. म्हणून आमची माणसं खूप काम करतात. आता तुम्ही जर पाहिलात नांदेड शहरामध्ये किती हजार विद्यार्थी आहेत, तो कुठल्या कुठल्या स्टेटमधून आले. आम्हाला अभिमान वाटतो. परवा I I बीच्या त्या संस्थापकाला मला त्या ठिकाणी भेटीचा योग आला. किती विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे? सात हजार विद्यार्थी, सात हजार.
त्या आनंदनगरला तर पूर्ण हे सगळं व्यापलेलं आहे. म्हणून आम्ही खूप प्रगती नांदेड जिल्ह्यामध्ये व्हायला लागलेली आहे. तर भविष्य काळामध्ये चांगलं काम करा, समाज तुम्हाला डोक्यावर घेऊ शकेल. माणसाचा जन्म बार बार येत नाही, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आपल्यासाठी तर करतोच. वाघमारे सरांनी काय सांगितलं राजकारणाबद्दल, तुम्ही दोनच शब्दामध्ये खूप चांगलं सांगितलं, मला आवडलं. निवडून येणाऱ्या माणसांनी काय केलं पाहिजे? ज्याला काम करायचं नाही त्यांनी राजकारणात येऊ नये. ते चोवीस तास दुकान खुल्ला पाहिजे. पंचायत समितीचा सदस्य, सरपंच, जिल्हा परिषदचा मेंबर, आमदारनं जर काम केलं काय होत नाही विकास. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही जाऊन पहा, त्या कटफळला गेलो होतो मी, तिथले सरकारी दवाखाने आपल्या नांदेड शहरामध्ये खाजगी दवाखाने देखील नाही. एम आर I आहे, सिटी स्कॅन आहे, अत्याधुनिक पद्धतीची त्या ठिकाणी व्यवस्था आहे. आमच्याकडे का नाही हो? कशामुळे अभाव आहे? तुम्ही सांगितले की जागरूकपणानं तुम्ही मतदान करा आणि राजकारणामध्ये चांगली माणसं जर निर्माण केली, परिवर्तन होण्यासाठी वेळ लागते का? काहीच वेळ लागत नाही. खूप लोकशाहीचं उदाहरण तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं दिला. मी आता जास्त बोलणार नाही. टोके सर, तुम्ही खूप चांगलं काम केलं आणि वाघमारे सरांनी सांगितले की आता समाजासाठी करा पेन्शनच्या काळात. आता माझं या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आमच्याकडे या आणि पेन्शनचे मिळालेले घेऊन या. उगा या म्हणजे साधं नाही, आम्हाला नगदी माणसं पाहिजे तसं. खूप तुम्ही चांगलं काम केलं आणि अशी माणसं आम्हाला आवडतात. माणसाला भूक कशाची लागली पाहिजे? कामांची. समोरचा माणूस अडचणीत असणाऱ्याला त्याला जर सहकार्य केला तर त्याचा एवढा आनंद कुठंच मिळत नाही. ते टोके सरांनी केलं. चांगली गुणवत्ता आपण प्रत्येक शाळेमध्ये तुम्ही निर्माण केला, खूप खूप चांगलं काम केलं. लाख लाख शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या हातातून असंच काम व्हावं एवढीच या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि मुद्दाम आलो या कार्यक्रमात.
आमच्या वन्नाळीसाठी. आणि मी सर्व शिक्षक वृंदांचा आणि जे कार्यकारी आहे ज्यांनी हे सर्व कार्यक्रम आयोजित केले त्यांचं मनापासून धन्यवाद म्हणते की एवढा चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आमच्या गावात त्यांनी ठेवलेला आहे. आणि आपल्या जे कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत त्याचप्रमाणे उद्घाटक, त्याचप्रमाणे आशीर्वाद मूर्ती, हे सर्वजण येऊन सरांना जे आशीर्वाद देऊ इच्छिले त्यांचं सर्वांचं पण मी आभार मानते. आणि मी एक सांगू इच्छिते की आपण सर्वजण इथे या ठिकाणी जमलो आहोत तर एक सेवापूर्ती सोहळा आणि त्याचबरोबर आपल्याला सर्वांना या सेवापूर्ती कार्यक्रमामधून एक ज्ञानरूपी काहीतरी ग्रहण करण्यासारखं मिळत आहे.
मी सर्वप्रथम आपल्या टोके सरांना की शुभेच्छा देऊ इच्छिते आणि धन्यवाद असं पण म्हणते की तुम्ही एवढ्या छान कार्यक्रमाचं आयोजन केला तुमच्या सेवापूर्तीच्या या काला या लास्टच्या कालखंडामध्ये. आणि शुभेच्छा हे देऊ इच्छिते की पुढील जे तुमचे आयुष्य आहे ते आरोग्य संपन्न, भरभराटीचं, सुख समृद्धीचं जावो ही ईश्वर चरणी प्रार्थना करते.
समायोजनाचा प्रश्न मोठा झालेला आहे. या दोन्ही बाबी फार महत्वाच्या आहेत. तर आपण सर्वांनी मन लावून काम करावं, विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करावे. टोके सरांनी इथे शिक्षक म्हणून जे काम केलेलं आहे, आता सगळ्यांनी मानस व्यक्त केलेला आहे की त्यांनी राजकारणात यावं. राजकारणामध्ये शिक्षण क्षेत्र निवडून त्यांना जर पद मिळालं तर शिक्षण सभापती या पदावर जाऊन नांदेड जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्रावर त्यांनी विशेष काम करावं आणि जिल्हा परिषदची संख्या वाढवावी. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद.
सर, आज तुमचा सेवापूर्ती गौरव सोहळा होत आहे आणि अनेक जणांनी तुमच्याबद्दल मनोगत व्यक्त केलं आहे, काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
हा गौरव सोहळा माझा नसून माझ्या मित्र परिवारांचा गौरव सोहळा आहे, माझ्या समाजबांधवांचा गौरव सोहळा आहे, माझ्यासोबत राहणाऱ्या, माझ्या आजूबाजूला राहणाऱ्या सर्व पाहुणे मंडळी, मित्रमंडळी यांचा हा तो सोहळा आहे. मी मात्र निमित्त आहे. मानवी जीवनामध्ये जगणं हा एक निमित्त असतं, पण जगावं कसं, सरांनी सांगितल्याप्रमाणे की मरावं पर कीर्ती उरावं, त्याप्रमाणे मी जगण्याचा प्रयत्न केला. हे जे काही आहे हे माझं नाही, तर हे देणं सर्व समाजाचं आहे.
सर, अनेक क्षेत्रातले मंडळी, राजकीय असेल किंवा शिक्षक म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, अनेक जणांनी येऊन या ठिकाणी उपस्थिती दर्शवली होती आणि अनेक प्रशासनाचे अधिकारी देखील या ठिकाणी आले होते, तर याबद्दल काय सांगाल?
हा केवळ फुले शाहू आंबेडकर विचारांची क्षमता आहे. माणसानं माणसाशी माणसासारखं जगावं आणि माणूस म्हणून कर्तृत्व आपल्या हातून चांगलं करावं, इतरांच्या दुःखात सुखात सहभागी व्हावं, स्वतःचं दुःख आणि स्वतःचं सुख इतरांपेक्षा लहान स्वतःला समजून इतरांचं चांगलं कसं करता येईल हा दृष्टिकोन नेहमी जवळ ठेवल्यामुळं कदाचित हा प्रसंग आपल्याला पाहायला मिळाला असेल.
तर आता काही जणांनी मनोगतामध्ये व्यक्त केलंय की राजकारण आता तुमची पुढची दिशा कशी असणार आहे, आता काय करणार आहात, आणि जर काही जणांनी तुम्हाला सांगितलं की राजकारणामध्ये तुम्ही आता सक्रिय झाला पाहिजे किंवा समाजकारणामध्ये नेमकं काय करणार, पुढे कसं पद्धतीचा तुमचा प्रवास असणार आहे?
खरं म्हणजे समाजकारणच हे राजकारण असतं. लोक राजकारण आणि समाजकारणाची भाषा वेगळी करतात, पण समाजकारणच हे वेगळे. जोपर्यंत समाजात माणूस मिसळत नाही तोपर्यंत राजकारण सक्सेस होत नाही. वेगळी पाहण्याची नजर आणि ऐकण्याची क्षमता प्रत्येकाची वेगवेगळी असते, पण त्यापेक्षा मी एक वेगळा आहे की मी राजकारणाला वेगळ्या नजरेनं बघतो. प्रथम समाजकारण, समाजातल्या जे कोणी अडीअडचणीत असतील त्यांना आपल्याला होईल तेवढं मदत करणं हे आपलं माणुसकीचा धर्म आहे आणि ते पाळलं पाहिजे. राजकारण हे शून्य बाब आहे, ज्याच्या नशिबानं असेल त्याला मिळतं, ज्याला नाही त्याला नाही मिळतं. पण समाजकारणामध्ये नशीब लागत नसतं, त्याला कर्तृत्व लागतं आणि मग माणसाने नेहमी समाजात कृती करत राहावं, समाजाचं हित बघावं, हेच त्याच्यासाठी ध्येय पूर्ण होतं. खरं म्हणजे या बाबतीत मी खूप मनोगत विस्तारित करणार होतो की माझ्या ह्या सर्व सहवासामध्ये माझ्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे, माझ्या भावांचा सिंहाचा वाटा आहे, माझ्या परिवारातील सर्वांचा सिंहाचा वाटा आहे. मी एक नामात्र आहे. केल्याने होत आहे ते केलंच पाहिजे, हे एक मन अंगाशी बाळगून केलेलं आहे. मी ज्या वेळेस शाळेत जाणार होतो, शाळेत जात असताना माझ्या शाळेत शिकायला माझ्याकडे पाटी नव्हती. त्यावेळेस माझ्या माणिक रामा टोक्या हा जो शिकलेला भाऊ आहे त्याची अर्धी पाटी घेऊन मी शाळेत गेलेली आहे. परंतु शाळेत जाण्याच्या अगोदर एक कृती होती, ती कृती अशी होती की मला शाळेत घालायचं कोणी, पण माझा भाऊ एक राजेंद्र संभाजी टोके जो इंजिनियर म्हणून निवृत्त झाले, त्यांनी मला पहिलीमध्ये दाखल केला. माझ्या आईकडनं पंचवीस पैसे घेतले आणि मला नेऊन त्यांनी पहिलीमध्ये प्रवेश केला. माझ्या प्रवेशासमयी मला माझा स्वतःचा सख्खा भाऊ नव्हता, ना माझी आई आणि माझे वडील नव्हते, तर माझा मोठा भाऊ हा आठवीत असताना मला पहिलीत प्रवेश केला. हे माझ्या शिक्षणातला पहिला पाया आहे. त्याच्यानंतर जो दुसरा पाया आहे, माझ्या भावाचं अर्धी पाटी घेऊन मी शिकलो. त्या अर्धी पाटीवर मी रेषा गिरवीत राहिलो आणि तेच छंद म्हणून मला ज्या गुरुजीनं पुस्तकं घेऊन दिल्या त्या अहमद हुसेन इनामदार गुरुजी यांनी की माझ्या अभ्यासाकडे पाहून त्यांनी स्वतः मला पुस्तकं घेऊन दिले. आणि म्हणून माझ्या परिवारातील बऱ्याच लोकांना हे कळलं नाही की हे मोठं होऊन काय करतं, ते समजण्यासाठी दृष्टी लागते. बऱ्याच लोकांना हे समजत नाही. म्हणून शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून बाबासाहेबांचे आदेश पाळणं हे आमच्यासाठी अतिशय कष्ट आणि मेहनतीचं आहे आणि आम्ही फॉलोअर आहोत, आदेशाचं पूर्ण पालन करणार.
तर शेवटचा प्रश्न, आता तुम्ही मुख्याध्यापक म्हणून राहिलात आणि विद्यार्थ्यांना आताच्या सध्याच्या शिक्षकासंदर्भात जर बघायला गेलं तर काय बदल व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना शिक्षकांनी समोर गेलं पाहिजे?
मला हे माहीत नाही की जगात देव आहे किंवा नाही, पण मला हे निश्चित माहीत आहे की प्रत्येक मुलात देव असतो आणि म्हणून मला दररोज मुलांचं देवरूपी दर्शन होत होतं आणि त्या देवरूपांचं मी पूजा करत होतो. कुठल्याही दगडा देवात देव देव शोधण्यापेक्षा मी लेकरात देव शोधला आणि मला अनेक जे बोललं जातं की तेहतीस कोटी देव असतात, तर माझ्या नजरेमध्ये तेहतीस कोटी नाही, माझ्यापर्यंत आतापर्यंत किती जरी लेकरं येऊन गेले ते सगळे माझ्यासाठी देवच होते, ते माझ्यासाठी प्रेरणादायी होते. मी त्यांना काही देऊ शकलो का, तर ते माझ्याकडून काय घेऊन गेले, त्यांना जे मिळालं ते ते प्रसाद एक शिष्याचा म्हणून, एक पूजक म्हणून राहणार आहे. आणि म्हणून विद्यार्थी जे काही माझ्यापासून घडलेले असतील तो त्यांचा कर्तव्याचा भाग आहे. मी फक्त एक मार्गदाता होतो. ज्यांनी मार्ग स्वीकारले ते पुढे गेले, ज्यांनी नाही स्वीकारले ते थांबले.
आज सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न होते, काय वाटतं तुम्हाला सध्या आता शेवट?
खूप छान वाटतं मला, खूप आनंद वाटतो.
तुम्ही काय मनोगत व्यक्त करणार? पण तुम्हाला संधी मिळाली नाही, पण आज काय सांगणार?
मी काही करणार नाही, काही सांगणार, त्यांनी त्यांच्या पाठीशी मी आहे एवढंच माझं.